नमस्कार. गणपतीला पहिले वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो आहोत. तर तुम्ही बघत आहात माझे यूट्यूब चॅनल बाग बगीचा मराठी. आजचा व्हिडिओ करण्यासाठी मला अतिशय आनंद होत आहे, कारण की आजचा व्हिडिओचा विषय माझ्या आवडत्या झाडांचा आहे. माझ्या बागेमध्ये मी काही अशी झाडं लावलेली आहेत आणि त्यांना वेगवेगळे आकार दिलेले आहेत. तर हे आकार मी कसे दिले त्याबद्दल आपण थोडक्यात बोलू. तसंच याला काय म्हणतात, त्याची तयारी मी कधी चालू केली हे पण थोडक्यात सांगणार आहे आज. आणि माझे हे काही झाडं मी तुम्हाला दाखवणार आहे. याचे आपले दोन भाग होतील, तर आज पहिला भाग आहे. तर हे जे झाडं आहेत ना हे समोर तुमच्या, हे जेडचं झाड म्हणतात त्याला. त्याला कोणी लकी प्लांट पण म्हणतं, कोणी कुबेर प्लांट म्हणतं आणि बरेच जण धन समृद्धीसाठी वगैरे लावतात. पण मला ना त्याचा आकार फार आवडला होता आणि अगदी छोट्याशा कटिंगपासून माझी याची सुरुवात झालेली आहे. अगदी छोटं कटिंग मी लावलं होतं, तर त्याच्यापासून बघा मी किती झाडं तयार केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते माझ्या बागेतला हा मोर. ह्या मोर तयार करण्यासाठी ना मी फार काही स्ट्रक्चर वगैरे बनवलेलं नाही. असा एस आकाराचा तारेचा तुकडा करून तो त्या जमिनीमध्ये खोचलेला आहे, म्हणजे कुंडीमध्ये. आणि मग ते एकच झाड होतं चांगलं वाढलेलं, ते मी त्याला असं आकार देऊन बांधत गेले फक्त. आणि जो मागचा खूप वाढलेल्या फांद्या होत्या ना त्या सगळ्या अशा गोळा करणं आणि मग खाली असा त्याचा शेपटी पण तयार केलेली फुलोरा मोराचा. हे बघा, हे एकच झाड आहे पण खूप छान वाढलं होतं ते. मग काही त्याला कटिंग केल्या, काही फांद्या, काही तशाच ठेवल्या, काहींना आकार दिले. हे बघा त्याच्या पिसारा पण किती मोठा तयार झालेला आहे आता आणि छान ग्रोथ घेईल. आणि याला फार दिवस नाही झालेले, एक 2-3 वर्ष जुनं झाड आहे ते, पण आकार तर याला मी 6 महिन्यापूर्वी द्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर हा गोल आकार, असे तर माझ्याकडं 10-12 झाडं आहेत, कारण हे तयार करायला सगळ्यात सोपं झाड आहे तुमच्या बागेमध्ये. त्याच्यानंतर याला असा हार्ट शेप दिलेला आहे. तर हा हार्ट शेप देण्यासाठी पण आहे ना मी असे तारेचं स्ट्रक्चर तयार केलं, म्हणजे असे फक्त तारेला आपला साधा असा हार्टचा आकार देऊन घेतला आणि मग ते मातीमध्ये खोचली ती तार आणि अशा फांद्या त्याला बांधत गेले. हे पण पूर्ण एकच झाड आहे. मग त्याच्या ज्या फांद्या होत्या त्या अशा दोन्ही बाजूने मी वळवल्या आणि सुंदर तयार झालं बघा तो आकार त्याचा. त्याच्यानंतर हे दोन पक्षी मी बनवलेले आहेत. हे मी बघितले होते एका व्हिडिओमध्ये. मग मी काय केलं, असं छोट्या कुंडीमध्ये हे दोन झाडं लावले दोन्ही बाजूनी आणि त्याची चांगली ग्रोथ झाल्यानंतर याला पण अगदी छोट्याशा दोन तारी फक्त लावलेल्या दोन्ही बाजूनी, फक्त एक त्याची मान आणि डोकं तयार करण्यासाठी, बाकी तर फक्त फक्त बांधायचं. हा बघा किती सुंदर गोल तयार झालेला आहे. मला असं वाटतं मी माझ्या चॅनलवर आहे हा व्हिडिओ, हा मोठा गोल मी कसा तयार केला, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. हे पण बनवायला अतिशय सोपं आहे, फक्त तुम्हाला सुचलं पाहिजे आणि व्हिडिओ जर बघितला ना तुम्ही तर लगेच करू शकाल ते. जेडचे कटिंग जरी आणले ना तुम्ही कुठून तरी ते एकदा सुरुवात केली ना ते झाड फास्ट वाढतं. आता थंडीमध्ये त्याची ग्रोथ थोडीशी स्लो असते, हा वाढ कमी होते, पण नंतर उन्हाळा आणि पावसाळ्यात तर त्याला भरपूर वाढ असते.
त्याच्यानंतर हा एक हार्ट शेप बनवला आहे, पण मी तो पूर्ण भरीव करणार आहे. तो आता बऱ्यापैकी भरला आहे, अजून संपूर्ण नाही भरला. ह्या मोराला मी इथे तुरा पण केला आहे. तर काय होतं आता ह्या दिवसात आहे ना, त्याला जास्त ऊन वगैरे नाही मिळालं ना तर त्याचे पानं गळतात, त्यामुळे ते थोडंसं विरळ दिसतोय आता. पण जसं फेब्रुवारी मार्च महिने येतील ना ते भरत जातील. ज्या फांद्या ज्या आपल्याला रिकाम्या दिसतात ना काड्या काड्या, त्याला परत नवीन फूट येईल. पुन्हा हा राऊंड शेप असा केलेला आहे. तर हा असे हे छोटे राऊंड शेप कसे बनवायचे ना याचा व्हिडिओ मी पुढचा व्हिडिओ टाकल. त्याच्यानंतर हे गणपतीसाठी मी मंदिर तयार केलं होतं छोटंसं. ज्यावेळेस गणपती बसले ना त्यावेळेस मला वाटतं मी याचा शॉर्ट व्हिडिओ केला होता. तर त्याच्यासाठी फांद्या मी अगोदरच 2-3 महिने लावून ठेवलं होत्या ह्या कुंडीमध्ये सगळ्या बाजूनी, आणि मग त्यावेळेस त्या व्हिडिओसाठी मी हे त्यावेळेस हे मंदिर तयार केलं आणि एवढं सुंदर वाढलं आहे ते, छान वाटतंय की नाही. त्याच्यानंतर काही बोन्साय पण मी तयार केलेले आहेत. तर हे असं छोटंसं झाडाचं छोटं स्वरूप, बोन्साय म्हणजे काय असतं, निसर्गामध्ये जे मोठं झाड असतं ना त्याचं मिनिएचर छोटं स्वरूप म्हणजे हे बोन्साय. कुंडीमध्ये आपण ते झाड आणलं आहे समजा. तर हे बघा असं दाट वाढलेलं एखादं झाड असतं ना, तसं हे झाड वाटतं की नाही तुम्हाला. ते पण एखाद्या समजा एखादा खडकाच्या कडेला आलेलं आहे आणि बघा आता हे बुद्ध त्याच्या खाली विश्रांती घेत आहेत. असं एक त्याच्यामागं एक काहीतरी विचार पाहिजे आपला. जेव्हा आपण झाडं तयार करतो ना ते मनामध्ये एक ठराविक विचार ठेवून मग तो आपल्याला मग ते झाड व्यवस्थित तयार होतं, तसं आपण त्या पद्धतीने काम करतो. हे बोन्सायचीच तयारी आता. हे छोटं मिनी याला मामे बोन्साय म्हणतात, म्हणजे मामे बोन्साय याच्यापेक्षा पण छोटं असतं, त्याचीच एक आवृत्ती समजा. हे एक आर्च बनवलेली आहे, ही मात्र खूप जुनी, मला वाटतं 4 तरी वर्ष झालेली तशी मी तयार केलेली आहे ही. याच्यात काय होतं, आपल्याला वेळोवेळी ना फांद्या वाढलेल्या बांधाव्या लागतात, ट्रिमिंग करावी लागते त्याची, वेळोवेळी त्याचे शेंडे खुडायचे असतात, छाटणी करायची, म्हणजे मग त्याचा शेप मेंटेन राहतो. का हे झाडं बनवले आणि सोडले असं नाही, त्याच्यात भरपूर काम करावं लागतं. त्याच्यानंतर जे कटिंग निघतात ना ते असे लावत राहायचे बघा तुम्ही कुठे पण, म्हणजे आपल्याला भरपूर आपल्याकडे झाडं तयार होतात. आता हे झाड बघा आज तुम्हाला विरळ दिसतं कारण याची कालच मी छाटणी केली, याचं ना फार मोठे झाले होते हे बॉल, ते थोडे थोडे मी कमी केले. आता 1, 2, 3 महिन्यात हे भरून जाईल, फेब्रुवारीनंतर चांगली वाढ घेईल ते. आणि ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे माझं बागेतलं सगळ्यात पहिलं झाड आणि याची सुरुवात अक्षरशः 5 इंचाच्या कटिंगपासून मी केलेली आहे. एका ठिकाणावरनं मी हे कटिंग आणलं होतं, एकच कटिंग मला मिळालं होतं आणि ते मी जवळजवळ ते हे 30 वर्षापूर्वी, 33-34 वर्ष झाले असतील तेव्हा मी लावलेलं आहे.
आणि तेव्हा या झाडाचं काहीच महत्त्व माहीत नव्हतं, फक्त मला त्या पानांचा आकार फार आवडला, त्याचं खोड असं वेगळंच असतं, असं रस्ट असतं जरा, मग ते मला तो प्रकार आवडला म्हणून मी हे झाडाची फांदी मागून आणली होती. पण ते झाड माझं आता सगळ्यात लाडकं झाड झालेलं आहे. आणि इतके माझ्या बागेमध्ये तुम्हाला याच्या 100 तरी कुंड्या नक्की सापडतील. अनेक आकार मी त्याला दिलेले आहेत. हे आकार द्यायचं मला म्हणजे प्रेरणा 5 वर्षापूर्वी मिळाली. करोना आला होता ना त्या पिरियडमध्ये, असंच 1-2 व्हिडिओ बघण्यात आले माझ्या मोर तयार करायचे. आणि मग आपण एकदा सुरुवात केली ना, शेवटी तुमच्या क्रिएटिव्हिटीवर डिपेंड आहे तुम्ही काय काय बनवू शकता. अक्षरशः हे आकार देण्यासाठी झाडाचे काही मागण्या असतात, म्हणजे झाड लवचिक पाहिजे, त्याच्या फांद्या आणि पानं छोटे पाहिजे, म्हणजे अशा झाडांना तुम्ही पाहिजे तो आकार देऊ शकता. तर ह्या जेडच्या फांद्या अतिशय सॉफ्ट असतात, अगदी मऊ, त्या लवकर मोडत नाही म्हणजे, आणि वाढ पण छान होते. आणि पानं तर एवढे छान असतात त्याचे, असे फ्लेशी पानं असतात, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असतं, तो सक्युलंटचा प्रकार आहे. आणि ह्या झाडाची काळजी फार नाही घ्यावी लागत हो. त्याला तुम्ही 15 दिवस जरी पाणी दिलं नाही ना तरी त्याची काही विशेष डिमांड नसते, म्हणजे ते लगेच सुकून नाही जात. तर म्हणून ह्या झाडाचे मी जास्तीत जास्त आकार द्यायचा प्रयत्न करते. हे झाडच मी जास्त वाढवलेत आणि सहज उपलब्ध आहे ना मला माझ्या बागेत, आता मला कुठे जायची गरज नाही त्याला खरेदी करायला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.